हाय, हॅलो, नमस्कार. तर या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत हॉस्पिटलला. खूप छान ब्लॉग आहे. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्ही खूप जास्त एन्जॉय करणार. तर रायबा, मी आणि रायबाचे पप्पा आम्ही आलो. त्यानंतर इथे रिसेप्शनला विचारलं आणि आम्ही आलेलो आहोत हॉस्पिटलमध्ये कशासाठी, तर माझ्या नंदेची झालेली आहे डिलेवरी. माझ्या ननंदबाई तुम्हाला हाय हॅलो करताय. त्यानंतर या ठिकाणी हे क्यूटचं बेबी आहे, जे आमच्या सासूबाईंनी मांडीवरती घेतलेलं आहे. ह्या माझ्या लहान सासूबाई. तर नंदेची डिलिव्हरी झालेली असल्यामुळे आम्ही त्यांना भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत. तर सासूबाईंच्या हातामध्ये बेबी होतं, तोपर्यंत मी माझ्या नणंदबाईंसोबत गप्पा वगैरे केल्या. त्यानंतर बाळ झोपी गेलं. तर रायबा पहा, रायबा आला होता आत्तूला आणि आत्तूच्या बाळाला भेटण्यासाठी. तर रायबाने काय केलं माहिती का, आत्तू आणि मामांना चांगला चुना लावला आणि मामांना बाहेर घेऊन गेला आणि पहा खूप साऱ्या चॉकलेट्स आणि कॅडबरीज घेऊन आला येताना बाहेरून. तर त्यांना काय झालं, उन्हाळा दिवस असल्यामुळे ना ते दुपारपर्यंत मेल्ट होऊन गेल्या होत्या. मग त्या सगळ्या बॅगेत ठेवून दिल्या आणि फक्त रायबाने लॉलीपॉप त्या ठिकाणी खाल्लं होतं. लॉलीपॉपवरती मस्त I love you लिहिलेलं होतं. रायबा मला विचारतो, आई हे काय आहे? तर तो मामांसोबत गेलेला होता आणि त्याने येताना सगळं कॅडबरीज वगैरे घेऊन आला. त्यानंतर मी जरी एका मुलाची आई असली ना, तरी मला लहान बाळ हातात घ्यायला खूप जास्त भीती वाटते. तर मी तसंच बाळाला हातात घेतला आणि फोटोशूट वगैरे केलं, खूप साऱ्या गप्पा वगैरे केल्या आणि ह्या क्यूट बेबी आहे, बेबी बॉय आहे. त्यानंतर मग आम्ही हॉस्पिटलमधून बाहेर आलो. भूक लागलेली होती. मग रायबाला या ठिकाणी मसाला पापड घेतला आणि आमच्यासाठी शेवभाजी घेतली. तर जेवण वगैरे केलं. त्यानंतर मग आम्हाला शॉपिंग करायची होती. रायबाला नवीन ड्रेस घेतले. तर थोडीफार खरेदी केली आणि घरी आलो संध्याकाळी. त्यानंतर मग डेलीचे जे रुटीनचे काम होते ते स्टार्ट केले. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.